नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत करून जवळपास 30,000 लोकांनी मेहनत करून निवडणुकीची तयारी केलेली आहे. लोकांच्या घरी जाऊन त्याचं वोटिंग रजिस्ट्रेशन केलं होतं. त्याच्या घरी परत आपण त्यांना वोटर ID कार्डसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मागचे 4-5 दिवसापासून आमची यंत्रणा प्रत्येक घरोघरी भेट देऊन आवाहन करते की आपण वोटिंग करावा. मी सर्वांना आवाहन करतो विनम्रप्रमाणे आणि एक विनंती करतो, 7 तारीखचा जे दिवस आहे त्या दिवशी तुमचे मताचा अधिकार जे आहे त्याचा वापर करावा आणि मोठ्या संख्येने वोटिंग करून सातारा जे जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्याने वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही संपूर्ण देशामध्ये सर्वात पुढे ठेवा. धन्यवाद.
सर, सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य?
सातारा जिल्ह्यात कुठल्याही वोटरकडे वोटर स्लिप पोहोचली नसेल किंवा त्याने त्याचे कोणता पोलिंग स्टेशन आहे त्याची माहिती नसेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपण A1950 1950 हा नंबरवर फोन करा. तुमचे जे प्रॉब्लेम आहे, तुमची जे शंका आहे त्याचा तत्काळ निराकरण केलं जाईल.
मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. आपल्या माध्यमातून साताऱ्याच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी 100% यावेळीस त्यांच्या मतदानाचा जो हक आहे त्यांनी बजवावा. संपूर्ण जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी या निवडणुकासाठी आपल्यासाठी तयारी केलेली आहे. सगळ्यांना सोयस्कर होईल अशी सर्व प्रकारची उपाययोजना आपण या ठिकाणी लोकांना करून देतोय. खास करून माझे जे तरुण मित्र आहे त्यांना सगळ्यांना मी खास करून आवाहन करतो की आपण सगळे या लोकशाहीचं आपण भविष्य आहात, त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्कीच बाहेर येऊन मोठ्या प्रमाणात आणि जसं साताराचा टार्गेट आहे 100% आपण सगळ्यांनी मतदानाचा अधिकार बजावावा.